भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील आदिवासी वसतिगृहाची दुरावस्था झाली आहे. याच वसतिगृहात आदिवासी मुलं देखील राहत आहे. तुमसर शहरात आदिवासी मुलांकरिता वसतिगृह आहे. सध्या शासकीय इमारत बांधकाम सुरू असल्याने मुलांना भाड्याच्या इमारतीत ठेवण्यात आले आहे. यात 40 विद्यार्थी राहत असून ही इमारत अक्षरशः जर्जर झाली आहे. भिंत तुटली आहे, जागोजागी घाण पसरलेली आहे. वसतिगृहात रात्रीच्या वेळी वॉर्डन देखील राहत नाही. त्यामुळे एखादा अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न आदिवासी संघटनेच्या वतीने उपस्थित केला जात आहे. तर नवीन इमारत तयार झाली असून देखील या इमारतीत मुलांना का राहू देत नाही? यासाठी मुलांना नवीन इमारतीत हलवले गेले का नाही, म्हणून आदिवासी संघटनेच्या वतीने पालकांना घेऊन प्रवेश करणार असल्याचे आदिवासी संघटनेचे म्हणणे आहे.
ही जी आपण बिल्डिंग बघत आहात, आज एक वर्ष होत आहे ह्या बिल्डिंगला आणि अजूनपर्यंत ह्या बिल्डिंगमध्ये मुलांचे वसतिगृह मुलांना इथं म्हणजे अजूनपर्यंत स्थानांतर करण्यात आलं नाही. आणि तात्पुरता म्हणून ही पण एक बाजूच्या बिल्डिंग आहे, ती मुलींची आहे आणि ही मुलांची आहे. आता मुलींना इथं ठेवण्यात आलं आहे, परंतु आपण बघितलं तर ती भाड्याने जी इमारत आहे तुमसरमध्ये ती जर्जर अवस्थेमध्ये आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बिल्डिंगचा काही भाग पडत आहे, त्यामुळे कोणतीही अनुचित घटना घडू शकते. आणि शासन मग आमच्या फक्त आदिवासीला 75,000 रुपये देऊन आणि मोकळा होते, परंतु आमच्या आदिवासीचा जो जीव जातो, विद्यार्थ्याचा जीव जातो, याकरिता शासनचं काही लक्ष नाही. आणि याकरिता ह्या आपल्या वसतिगृहाकरिता आम्ही आंदोलनसुद्धा केलं होतं आणि आता आम्ही आपल्या विद्यार्थ्यांची परिस्थिती आम्ही बघू शकत नाही आणि त्यामुळे आम्ही शासनाला आणि प्रशासनाला निवेदन दिलं आहे की येत्या 9 तारखेला जर हे वसतिगृह जर आमच्या विद्यार्थ्यांना जर उपलब्ध करून दिलं नाही तर आम्ही जनतेसोबत, पालकसोबत ह्या वसतिगृहामध्ये आम्ही प्रवेश करू.
तर याविषयी आदिवासी प्रकल्प अधिकारी यांना विचारले असता त्यांनी सांगितले की नवीन इमारत बांधकामात काही त्रुटी आहेत. अजूनही बांधकाम विभागाच्या वतीने इमारत हस्तांतरित करण्यात आली नाही, त्यामुळे मुलांना या इमारतीत ठेवण्यात आले नाही. मात्र 2 दिवसात या मुलांना नवीन इमारतीत हलवणार असल्याचे प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
तुमसरमध्ये कसं आहे की मुलांचं वसतिगृह हे किरायाच्या याच्यात आहे आणि मुलींचं वसतिगृह आम्ही शासकीय इमारतीत सध्या सुरू आहे. परंतु मुलांचं वसतिगृह आणि मुलींचं वसतिगृह यांचं वाढीव बांधकाम जे आहे ते वाढीव बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही मुलींचं वसतिगृह जे आहे ते पूर्णपणे मुलींच्या वसतिगृहाच्या इमारतीला शिफ्ट करतो आहे. त्याची प्रक्रिया सुरूसुद्धा झालेली आहे. 2-3 दिवसात ही शिफ्टिंगचं काम आमचं पूर्ण होऊन जाईल. आणि त्यानंतर मुलांच्या वसतिगृहामध्ये जे आम्ही मुलींची व्यवस्था केलेली होती, आता जे जसं मुली आपल्या वसतिगृहात परत जातील त्यामुळे मुलांचं पण वसतिगृह जे आहे ते रिकामं होईल आणि अतिरिक्त बांधकाम जे आहे ते पण पूर्णत्वास आलेलं आहे. त्यामुळे तिथेसुद्धा पुढील 2 ते 3 दिवसात आमचं मुलं जे आहेत ते मुलं किरायाच्या इमारतीतून शासकीय इमारतीत शिफ्ट होतील. त्यामुळे किरायाच्या इमारतीत असलेले जे काही प्रॉब्लेम्स आहेत आणि ज्या त्रुट्या आहेत त्या त्रुट्या तिथे राहणार नाहीत, कारण ती शासकीय इमारत आहे आणि तिथे आम्ही पूर्ण हे करतो. वॉर्डनचं एक असं आहे की मुलींचं वसतिगृह जे आहे तिथे त्यांना वसतिगृहालाच क्वार्टरची व्यवस्था करून दिलेली आहे. तशी व्यवस्था मुलांच्या वसतिगृहाला नाही. त्यामुळे वॉर्डन जे आहे, वॉर्डन तिथेच तुमसरमध्ये किरायाचं घर घेऊन राहतात.
तर दुसरीकडे भाड्याच्या इमारतीत वेगळी खोली नसल्याने वार्डन बाजूला रूम करून राहत असल्याने मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे.